गणपती बाप्पाचं विसर्जन झालं, गणपती बाप्पा येऊन गेले, झाली का मग जबाबदारी संपली का? बाप्पाला तुम्ही इतक्यात विसरलात का? काही ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं की मूर्तीचा अपमान होतोय, आपली मूर्ती नदीत तलावात पडून राहतीये, तशीच अर्धवट तुटलेली दिसतीये. मोठ्या मूर्तीचं विसर्जनाच्या वेळेसच मूर्ती तुटतात आहेत, काही मूर्ती अर्धवट पाण्यात पडून राहतात आहेत. हे दृश्य पाहून खरोखर मनाला वेदना होतात, मन भरून येतं. आपण ज्याला मंगलमूर्ती म्हणतो त्या मूर्तीची अशी तोडफोड होतीये, ही अपेक्षा, ही अशी दुर्दशा करणं योग्य आहे का? आपण लक्षात ठेवायला हवं की विसर्जन म्हणजे शेवट नाही, तर तो एक सन्माननीय निरोप हवा आपल्या बाप्पासाठी. जसं आपण एखाद्या माणसाला आपल्या घरी पाहुणचार पाहुणे म्हणून येतात, त्यांचा पाहुणचार करतो, तसंच आपण आपल्या बाप्पाला प्रेमाने हळुवारपणे विसर्जन नाही का केलं पाहिजे? आपल्या बाप्पाला आनंदाने घरी नाही का पाठवलं पाहिजे? आज आपण आपल्या अशी बाप्पांची दुर्दशा करतोय. खरंच बाप्पाला आपल्याबद्दल असं किती वाईट वाटत असेल की ज्या माणसाने मला दहा दिवस इतकं छान जपलं, इतकं छान खाऊ घातलं, छान माझी पूजा केली, त्याच माणसाने आज मला तोडफोड करून मला घरी पाठवलं. आपल्या बाप्पालाही किती वाईट वाटत असेल. हा विचार नाही का आला तुमच्या मनात? आणि जर हा विचार येत असेल आणि तुम्हाला वाईट वाटत असेल तर हा निश्चय नक्की करा की आपण सर्वजण विसर्जन खऱ्या अर्थाने भक्तिभावाने, आदराने आणि पर्यावरणपूर्वक पद्धतीने साजरा केला पाहिजे. आणि आपल्या बाप्पाच्या अशा प्रकारे निरोप दिला पाहिजे की पुढच्या वर्षी बाप्पाला स्वतःला यायची इतकी आतुरता असेल की ते आनंदाने आपल्या घरी येतील आणि आनंदाने त्यांच्या घरी जातील. ganpati bappa morya.